हॅलो नमस्कार, मी नूतन व्लॉगमध्ये. आणि आता आहे आराध्यांचे पाय धुण्याचा कार्यक्रम. त्या ताईंनी सांगितलं म्हणल्या, तू पण हे कर म्हणून उभा राहा. मला हा प्रश्न पडला होता हे जमते का नाही, कारण मी काय उपवास वगैरे करत नाही आणि मी काय आराधी नाही. हा, यामुळे मी त्यांना एकदा दोनदा विचारलं, ते म्हणल्या असू दे. त्यांच्या काही तुळस रथात आले होते, मग त्यांनी माझ्याकडे दिल्यामुळे मग मला हे करायला लागलं. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ हा कंटिन्यू करा, कारण खरंच काहीच खूप भारी आहे, भावनिक होतं अशा कार्यक्रमाला. आणि मी तरी भावनिक होते, दुसरे मला माहीत नाही.
आय रुद्र यांचं नाव, आई लसीन त्यांचं गाव, 100 रुपये दिला दिला अंबाच्या नावाला. अरे तरणी बारा खिलारी खोंड नाही माग सरायची, रुद्रबाईच्या पावडाचा कोणी नाश्ता करायचा, रुद्रबाईच्या पावडाचा कोणी नाश्ता करायचा. रुद्र भाऊच्या पावडाचा सॉरी बरं का, सॉरी. रुद्र भाऊच्या पावडाचा कोणी नाश्ता करायचा, रुद्र भाऊच्या पावडाचा कोणी नाश्ता करायचा, रुद्र भाऊच्या पावडाचा कोणी नाश्ता करायचा, रुद्र भाऊच्या पावडाचा कोणी नाश्ता करायचा. अरे त्यांचा बाप पुण्यवान, त्यांचा बाप पुण्यवान, त्यांचा बाप पुण्यवान, त्यांचा बाप पुण्यवान, त्यांचा लेक करीदान, त्यांचा लेक करीदान, त्यांचा मुलगा करीदान, त्यांचा मुलगा करीदान, त्याला दिवा कर, त्याला दिवा कर, पंचवंशी दिवाकर, पंचवंशी दिवाकर, मुख्यमंत्री दिवाकर, दिवाकर. अरे माझ्या खिलारी नाही मागं करायला, नाही मागं करायला. रुद्र भाऊच्या पावडाचा कोणी नाश्ता करायचा, रुद्र भाऊच्या पावडाचा कोणी नाश्ता करायचा, रुद्र भाऊच्या पावडाचा कोणी नाश्ता करायचा, रुद्र भाऊच्या पावडाचा कोणी नाश्ता करायचा. अरे पाणी घाला ग तुळशीला, पाणी घाला ग तुळशीला, आई राजा उठले बोला, आई राजा उठले बोला.
तुम्ही म्हणा बरं का.
लावलं.
का ग?
लावलं.
तुम्ही म्हणा बरं का.
कोणाला मना
अगं ये ये माते.
काय झालं?
बानुबाई.
काय नाव आहे?
बानुबाई.
असं आहे.
जवळ बसली.
अरे गाव कोणचं त्यांचं?
आता दोन गाव आहेत.
कोणतं गाव आहे सांग की.
भिगवण.
भिगवण, भिगवण.
अगं बाबू ह्याचं नावाला भिगवण्याच्या गावाला.
कोणाला मना
अरे जाऊ द्या. अगं ये ये, ये माते
काय झालं?
बानुबाई.
काय नाव आहे?
बानुबाई.
असं आहे.
जवळ बसली.
अरे गाव कोणचं त्यांचं?
आता दोन गाव आहेत.
कोणतं गाव आहे सांग की.
भिगवण.
भिगवण, भिगवण.
अरे जाऊ द्या. अगं बाबू ह्याचं नावाला भिगवण्याच्या गावाला.
कोणाला?
आणि मामाची मामा देवी तुझ्या राजाला पावली पावली. राजाला पावली कोणाची पावली. अगं माझ्या बाबाचा गाव गावाचा बाबा. अगं भाग्यवंत
<laughs>
आजचा व्लॉग इथे सेंड करते. व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.